सकारात्मकताच माणसाला आयुष्यात पुढे घेऊन जाते. tembhurni येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं Shri Ganpati Institute of Pharmacy Science and Research Centre Tembhurni येथे प्रकृती, पर्यावरण एवं आपदा प्रबंधन जनजागृती अभियान आयोजित करण्यात आले होते. या अभियानातून सकारात्मक चिंतन का महत्त्व आणि पर्यावरण संवर्धनाचा मौलिक संदेश ब्रह्मकुमारी सुप्रिया बहिणजी यांनी दिला. राज्यातील सोलापूर, उमरगा, उदगीर, लातूर, अंबेजोगाई, बीड, धाराशिव, बार्शी, tembhurni, अकलूज आणि पंढरपूर या शहरातून पंधरा ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत प्रकृती, पर्यावरण एवं आपदा प्रबंधन जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. tembhurni केंद्रांतर्गत Shri Ganpati Institute of Pharmacy Science and Research Centre Tembhurni येथे प्रदर्शनी, दृकश्राव्य माध्यम शो, स्लाइड शो, स्लोगन आदींचा आधार घेऊन tembhurni केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी अनिता दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. समाजात जनजागृती करण्यासाठी सध्या हे अभियान उपयुक्त ठरत आहे. या अभियान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी के धनंजयभाई होते, तर प्रमुख वक्ता म्हणून माउंट आबूच्या बी के सुप्रिया बहिणजी, बी के महेशभाई इंदोर हे होते. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सचिव डॉक्टर रवींद्र बेंदगुडे, ब्रह्मकुमारी सायली दिदी, प्राचार्य रुपाली बेंदगुडे, पूजा दिदी, प्रशांतभाई, सुनीलभाई, प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षिका आदी मान्यवर उपस्थित होते. संस्था सेवा आणि योग याविषयी माहिती देऊन बी के सायली दिदी यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी व्यासपीठावरून बी के सुप्रिया बहिणजी बोलताना म्हणाले की, आपदा प्रबंधन में सकारात्मक चिंतन का महत्त्व, माणसाने आपले वर्तन बदलावे, आपण सुधारलो तरच जग सुधारेल. विज्ञान आणि अध्यात्म हे परस्पर पूरक आहेत. स्वपरिवर्तन झाल्यास विश्व परिवर्तन नक्कीच होईल. सकारात्मकताच माणसाला आयुष्यात पुढे घेऊन जात असते, असेही ते शेवटी म्हणाले. यावेळी बी के धनंजयभाई, बी के महेशभाई, संस्थेचे सचिव डॉक्टर रवींद्र बेंदगुडे, प्रशांतभाई आदींनी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सोनाली तांबवे यांनी केले, तर आभार प्राध्यापक गंगा गोरे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.